अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमचा खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद जर आपल्या पाठी असेल तर आपल्याला काहीही अशक्य नाही. तर आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याचं कारण की उद्या 23 एप्रिल हनुमान जयंती आहे. त्यांच्या पूजेसाठी हनुमान जयंतीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. हनुमान जयंती ही वर्षातून दोनदा साजरी केली जाते. हनुमान जयंतीचा दिवस त्यांच्या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. या वर्षातील पहिली हनुमान जयंती मंगळवारी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजेच 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाईल. यावेळी मंगळवारी हनुमान जयंती येत असल्यामुळे तिचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय शेअर करणार आहे. ते उपाय तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी केल्यास तुम्हाला काही समस्यांपासून सुटका मिळू शकते. पवनपुत्र हनुमान यांची जयंती चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. यासोबतच हनुमानजींचा जन्म माता अंजनीच्या पोटी झाला होता. हनुमानजीच्या जन्माच्या दिवसाला आपल्याला जयंती न म्हणता जन्मोत्सव म्हणणे हे अधिक योग्य ठरेल, कारण बजरंगबली अमर आहेत असे मानले जाते. बजरंगबली हे अमर आहेत. त्यांचे स्मरण केल्यास ते आपल्याला प्रत्येक संकटापासून आपल्या भक्तांचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. हनुमानांना संकटमोचक असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही केलेले उपाय तुम्हाला खूपच फलदायी ठरतील आणि त्याचं शीघ्र फळ तुम्हाला मिळेल. हनुमानजींचं हे भगवान शिवांचा अवतार आहेत आणि भगवान शिव हे खूप भोळे आहेत. ते आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. अगदी त्याचप्रमाणे भगवान श्रीरामांचे परमभक्त असलेले हनुमान तेही आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. जेव्हा जेव्हा त्यांचे भक्त अडचणीत असतात तेव्हा तेव्हा ते प्रत्येक वेळी त्यांची मदत करतात. अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत ते केल्यास प्रत्येक संकटामध्ये आपल्या भक्ताचे रक्षण ते करतातच. हनुमान जयंतीच्या दिवशी जे उपाय आपण करणार आहोत ते उपाय केल्याने आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तसेच या असा उपायामध्ये सगळ्यात पहिली जी सेवा आहे ती म्हणजे आपल्याला या दिवशी रामरक्षा वाचायची आहे. तुम्हाला जर रामरक्षा वाचता येत नसेल किंवा पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावूनसुद्धा ऐकू शकता. तुम्हाला माहिती आहे का, भगवान हनुमान किंवा मारुती हे रामाचे खूप मोठे भक्त आहेत. त्यामुळे त्यांची सेवा करायच्या आधी प्रभू श्रीरामांची सेवा केलेली त्यांना जास्त प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही रामरक्षा वाचायची आहे. रामरक्षा वाचून झाल्यानंतरच तुम्हाला हनुमानजींची सेवा करायची आहे. हनुमानांच्या सेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात आधी आपल्याला मारुती स्तोत्र हे 11 वेळा वाचायचं आहे. ही इतकी प्रभावी सेवा आहे की ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. याने तुमच्या घरामधील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल. तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. तसेच तुम्ही मारुती स्तोत्राचे पठणसुद्धा करू शकता किंवा 11 शनिवारचा संकल्प करूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर तो संकल्प केल्याशिवाय पूर्ण होत नाही. तरी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी जरी हे स्तोत्र वाचलं तरी तुम्हाला घरामध्ये बराचसा फरक पडलेला दिसून येईल. तुम्ही 11 शनिवारचा संकल्प करून ही सेवा प्रभावीपणे करू शकता. अशी ही हनुमानजींची सेवा आहे. तर तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. त्यानंतरच्या सेवेमध्ये तुम्हाला श्री हनुमानजींच्या मंत्राचा जप करू शकता. त्यामध्ये तुम्ही ओम हनुमते नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता किंवा 11 माळी जप करू शकता. तुम्ही जर हा जप केला तर तुमच्या घरासाठी खूप प्रभावी असा हा मंत्र आहे. मारुती मंत्र हा खूप शक्तिशाली आहे. त्यामुळे या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत होईल. त्यामागे जर कोर्ट कचेरीची कामे लागली असतील किंवा अकारणच तुम्ही या मॅटरमध्ये ओढले गेला असाल तर या दिवशी तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सुंदरकांडाचा पठण करायचा आहे. हा खूप प्रभावशाली हनुमानांची सेवा आहे. यामुळे तुमच्या मागे लागलेले सर्व संकटे, सर्व कटकटी कमी होतील व तुमचे सर्व संकट दूर होण्यासाठी मदत होईल. आणि तुम्ही याचबरोबर ही सेवासुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. म्हणजेच काय की 11 शनिवार किंवा 11 मंगळवार ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करून करू शकता. यामध्ये तुम्ही सुंदरकांडाचं पठण करू शकता. त्यामुळे तुमच्या बऱ्याचशा समस्या आहेत त्या मार्गी लागतील. पण हनुमान जयंती हा खूप प्रभावी दिवस आहे. हा उपाय तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी केल्यास खूपच त्याचा प्रभाव तुम्हाला चांगला दिसून येईल. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुमच्या इच्छित इच्छापूर्तीसाठी हे नारळ आहे ते तुम्हाला भगवान हनुमानजींच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. हे नारळ अर्पण करत असतानाच तुम्हाला त्याच्यावरती शेंदुराने श्रीराम लिहू शकता किंवा स्वस्तिकसुद्धा तुम्ही काढू शकतात. अशा प्रकारे हळदी कुंकू व फूल वाहून तुम्ही तुमच्या इच्छित कार्य पद्धतीसाठी हे नारळ जे आहे ते हनुमानजींच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. हे नारळ तुम्हाला फोडायचं नाही आहे. हे नारळ तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशीच त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. नारळ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला हनुमानजींना 11 प्रदक्षिणा घालायची आहेत आणि जी काही तुमच्या असेल ती इच्छा बोलतच तुम्हाला ह्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा ती लवकरच पूर्ण होईल. हा संकल्पसुद्धा तुम्ही 11 शनिवारयुक्त करू शकता. नंतरचा जो उपाय आहे तो उपाय आहे शेंदुराचा. तुम्हाला शेंदूर घेऊन तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला त्यांच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे आणि त्यांच्या चरणाजवळील काही शेंदूर तुम्हाला हे तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मूल फार किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल आणि त्यांना स्वप्न पडत असतील आणि झोपेमध्ये उठून जर किरकिर करत असतील किंवा कोणी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल किंवा कोणत्या कारणास्तव ती डिप्रेशनमध्ये गेलेली असेल तर तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे आणि 21 दिवस तुम्हाला त्यांच्या चरणाजवळून आणलेलं शेंदूर हे त्या आजारी व्यक्तीला किंवा किरकिर करणाऱ्या लहान बाळाला हे लावायचं आहे. त्यामुळे तुमचं मूल चिडचिड करायचं कमी होईल आणि आजारी व्यक्ती असतील तर ते बरे होण्यासाठी याची फार मदत होईल. पुढचा उपाय आहे तो म्हणजे पती पत्नीमध्ये नेहमी वाद होत असतील अशा वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण नेमकं तुम्हाला समजत नसेल की भांडणं कशामुळे होतात, किरकिर कशामुळे होते, पती पत्नींची भांडणं कशामुळे होत असतात, तर अशा वेळी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि याच्यावरती 2 फुलं असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हे जे घेतलेलं पान आहे ते तुम्हाला हनुमानजींच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे आणि तिथेच खाली बसून तुम्हाला हनुमान चालिसा वाचायची आहे आणि हनुमानजींना तुमच्या मनातील इच्छा बोलून 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही सतत 11 शनिवार किंवा 11 मंगळवारसुद्धा करू शकता. पण हा उपाय तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी केला तर पती पत्नीमधील वाद बरेचसे कमी झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि घरामध्ये होणारे वादविवाद, कटकटीसुद्धा कमी होतील. आणि त्याचं कारण काय आहे हे नेमकं तुम्हाला समजत नसेल तर तेही तुम्हाला समजून जाईल. पण हा उपाय जर महिला करत असतील तर त्यांनी मासिक पाळीमध्ये हा उपाय त्यांना करता येणार नाही, तर त्यांनी पुढील येत्या शनिवारी किंवा मंगळवारी हा उपाय केला तरी चालेल. त्यानंतर पुढचा उपाय आहे हा पिंपळाच्या पानांचा. तुम्हाला 11 पिंपळाची पानं ही देठासहित तोडून आणायची आहेत आणि त्या पानांचा तुम्हाला उपाय करायचा आहे आणि तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्ही याची सेवा करायची आहे. या पिंपळाच्या पानावरती तुम्हाला कुंकू थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि या पानांवरती तुम्हाला श्रीराम असं लिहायचं आहे. हे लिहिताना जे तुमचं करंगळी शेजारील बोट आहे त्या बोटांनी तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे. फक्त हनुमान जयंतीच्या दिवशीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे केल्यानेच तुम्हाला त्याचे इच्छित फळ मिळणार आहे. मग अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक 11 पानावरती तुम्ही श्रीराम लिहायचं आहे. करत असतानाच तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि श्रीराम असं लिहित जायचं आहे. आणि सगळ्या पानांवरती श्रीराम लिहून झाल्यानंतर तुम्हाला हनुमानजींच्या चरणाजवळ हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हनुमानजींच्या 11 प्रदक्षिणा घालून तुमची इच्छा बोलत त्यांच्या चरणांजवळ अर्पण करून श्री हनुमानजींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि पुढचा उपाय आहे हा धनप्राप्तीसाठी. धन हे कोणाला नको असतं, धन हे प्रत्येकालाच हवं असतं आणि प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती कायमच आपल्या घरामध्ये टिकून राहावी. यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 21 विड्याची पानं म्हणजेच नागवेलीची पानं घ्यायची आहेत आणि तीही पानं तुम्हाला देठ असलेली घ्यायची आहेत आणि हे प्रत्येक पानाला तुम्हाला दोरीनं बांधायचं आहे आणि 21 पानं बांधून झाल्यानंतर त्याचा हार तयार होईल. ही हार झालेली पानं तुम्हाला हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींना अर्पण करायची आहेत. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या घरामधील आर्थिक समस्यांपासून सुटका मिळेल आणि तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मी येईल ती लक्ष्मी स्थिर राहील आणि जर पैसा टिकत नसेल तर पैसासुद्धा टिकून राहण्यामध्ये याचा मदत होईल. आतापर्यंत सांगितलेले हे सर्व उपाय खूप प्रभावी आहेत आणि हे उपाय तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशीच करायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल ते उपाय तुम्ही तुमच्या तुमच्या अडीअडचणीनुसार करू शकता. त्यानंतर ही सेवा केल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा अडचणींपासून सुटका मिळेल व तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीनुसार तुम्हाला जे जे उपाय करणे शक्य असेल ते ते उपाय तुम्ही तुमच्या घरातील सुख, समाधान आणि शांतीसाठी तसेच लक्ष्मी टिकून राहण्यासाठी हे उपाय करू शकता. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकत जाईन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.